नमस्कार, Desh Prabodhan या प्रबोधनपर व्यासपीठावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्यासपीठावर भेटणार आहोत सन्माननीय अनिल पाटील यांना, ज्यांना महाराष्ट्र शासनाने कृषिरत्न पुरस्कार म्हणून गौरवण्यात आला आहे. तरीही ही मुलाखत, प्रगट मुलाखत आपण पाहण्यासाठी Desh Prabodhan या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा अशी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
पण त्या तांदळाला एवढी मागणी आलेली आहे परदेशात, देशात. जिथे भात होतो तिथे दुसरं काहीच नाही होत. तिथे पन्नास हजार कलम आम्ही तयार करतो. पारंपरिक शेती ही कष्टाची होती आणि आताची शेती ही तंत्रज्ञानाची आहे.